इयत्ता चौथी, कविता 11वी, नाखवादादा. ऐका, म्हणा, वाचा. नाखवादादा, नाखवादादा, खाडी पल्याड न्याल काय? खाडी पल्याड यावेळी सोन्या तुझे काम काय? खाडी पल्याड उंच डोंगर, डोंगरावर हिरवे रान. सकाळच्या कोवळ्या उन्हात दिसेल किती छान छान. हिरव्या रानी शुभ्र ससे, सशांचे डोळे लाल लाल. त्यांना पाहून रागाने गुंजा आपले फुगवितील गाल. फुला फुलात फुलपाखरे, फुलपाखरांचे सोनेरी रंग. उन्हात त्यांच्या संगे न्हाती पक्षी आपले फुलवून अंग. पाना पानात दवबिंदू, दवबिंदूचे हिरे लाख. कोवळ्या उन्हात झगमगती आभाळाचे निळे पाख. आभाळात रंगीत ढग, ढगामागे इंद्र कमान. कमानीवर घेऊन झोके, पायाची आहे खाडीची शान. नाखवादादा, नाखवादादा, खाडी पल्याड न्याल काय? सोनसळ्या कवड शान नेऊन चालेल काय? नाखवादादा, नाखवादादा, खाडी पल्याड नेण्यासाठी काय घ्याल? काही नको सोन्या मला, पापीसाठी घुबरे घाल. कवयित्री आहेत वसुधा पाटील.